जय भीम, जय शिवराय, जय शंभूराजे. पहा, मी एक थोडक्यात तुम्हाला एक कविता बोलून दाखवतोय. ती पटली तर घ्या, नाही तर सोडून द्या. राग मानू नका माझा. काही चुकी असली तर कमेंट करून सांगा मला. धम्माने बुद्ध आहे पण जातीने महार, धम्माने बुद्ध आहे पण जातीने महार. माफ करा मित्रांनो, मी काही गुन्हा करणार आहे, कारण की आज माझ्या खंडोबाचा वार आहे. सकाळी उठून मी तिसरण म्हटलं, सकाळी उठून मी तिसरण म्हटलं, चवदार तल्याच्या पाण्यात देवी धुतलं. घरभर येलकोट येलकोट जय मल्हार म्हटलं. धम्माने बुद्ध आहे पण जातीने महार आहे. धम्माने बुद्ध आहे पण जातीने महार आहे. कालच मुलाचं लग्न बौद्ध पद्धतीने लावलं, कालच मुलाचं लग्न बौद्ध पद्धतीने लावलं. मुलगा ज्येष्ठ म्हणून जेजुरीला बोकडी कापलं. प्रज्ञाशील करुणेचा मी वारसदार आहे. धम्माने बुद्ध पण जातीने महार आहे. दिवाळी आणि दसऱ्याला घराला नवीन रंग, नवीन कपड्याने झाकलेला असतो प्रत्येकाचा अंग. दिवाळी आणि दसऱ्याला घराला नवीन रंग, नवीन कपड्याने झाकलेला असतो प्रत्येकाचा अंग. मात्र 14 एप्रिलला बाबासाहेबांच्या फोटोला 5 रुपयाचा हार आहे. धम्माने बुद्ध पण जातीने महार आहे. सॉरी मित्रांनो, काही चुकी झाली असेल माफ करा ना. कमेंट म्हणून सांगा कशी तुम्हाला कविता आवडली ती. जय भीम, जय शिवराय.